नमस्कार, मी सुगंधा, Sugandha Recipe Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण भेंडीची भाजी करणार आहोत. भेंडीची भाजी तुम्ही बऱ्याच वेळा खाल्लीही असेल, पण आज आपण ज्या पद्धतीने ही भाजी करणार आहोत त्यामुळे खायलाही खूप छान लागते. अगदी भेंडी न खाणारेसुद्धा आवडीने खातील इतकीही चविष्ट होते. तर वेळ न घालवता लगेच आपण बनवायला सुरुवात करूया. चमचमीत भेंडीची भाजी करण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी घेतली आहे. तर या भेंडीला मी आधी स्वच्छ धुवून घेतलं आणि पुसून घेतलेलं आहे. नंतर देठाकडचा भाग कट करून घेतला. तर अशा पद्धतीने ही भेंडी कापून घेतलेली आहे. नेहमीपेक्षा भेंडी मी थोडी मोठी कापून घेतली आणि मधून कट करून घेतली. आता या भेंडीमध्ये अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, दोन चमचा कांदा लसूण मसाला आणि दोन चमचे बेसन घालायचं आहे. बेसन मी अगोदर तीन ते चार मिनटं मंद गॅसवर भाजून घेतले होते. यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचा तेल घालायचे. आता हे सगळे मसाले या भेंडीला चांगले लावून घ्यायचे. हे सगळं आता हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे ते भेंडीला व्यवस्थित लागले जातील. मसाले लावून झाले, आता दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून देऊ, म्हणजे भेंडी या मसाल्यामध्ये छान मुरली जाते आणि चव छान येते. आता तोपर्यंत आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात केली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण छान फुलू लागले की पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. लसूणही छान तेलात परतून घ्यायचा. आणि इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ कापून घातला. अशा भेंडीला कांदा असा पातळ कापून घातला की छान लागतो. आता कांदा आपल्याला हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मंद ते मध्यम गॅसवर कांदा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये जी भेंडी मसाल्यामध्ये मुरवत ठेवली होती ती भेंडी घालायची आणि मध्यम गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. भेंडी अशी मध्यम गॅसवर चांगली परतून घेतली तर तिचा चिकटपणा कमी होतो. तर बघा, चार ते पाच मिनटं भेंडी चांगली परतून घेतली. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं मंद आचेवर वाफ द्यायची. मध्ये एकदा मिक्स करून घ्यायची. तर बघा, पाच मिनटं झाली, आपण झाकण काढून बघूया. तर इथे आपली आता भाजी झालेली आहे. तुम्ही रंग पाहू शकता, एकदम मस्त दिसते.
तर अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी नक्की करून पहा, खूप छान लागते. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.